हा बघा एवढा मोठा मलय मासा भेटला माझ्या हातापेक्षा जास्त मोठा. ती बघा आता कोईन लावलेली ना ती पण काढली आहे.
मासा म्हणजे माळ्याचा मासा, त्याच्यामध्ये जी आता जी अंडी तयार असतात ती एकदम आता पोषक असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि हा औषधी गुणधर्म असतात त्याच्यात, बरोबर.
मग ती खाण्याची जी मजा आहे म्हणजे शिजवून खाल्यानंतर ती फ्राय करून दुसऱ्या दिवशी जी बा खाण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे.
अच्छा, मसाला मुरल्यानंतर.
म्हणजे कोकणी माणसाशिवाय ती कोण कोणाला ती मजा कळणारच नाही आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कोकणामध्ये जन्म घ्यायला पाहिजे.
अरे वा, कळणारच नाही. अरे वा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आपण चढणीचे मासे पकडायला गेलो होतो आणि भरपूर प्रमाणात चढणीचे मासे पडले. तुर्तास पावसाने विश्रांती केली, पण आता परत एकदा ढग आलेत आणि आपण चाललोय आमच्या मुंबई गोवा हायवे जवळ असलेल्या राजवाडी या गावी. आणि त्या ठिकाणी भडवलकरवाडीतले काही मंडळी आहेत ना, तिथे मोठं बांधण बांधतात गावकऱ्यांपैकी. तर ते ना बांधण आहे ना खरंच एक मोठं बघण्यासारखं असतं. तर आपल्या इथं मगाशीच आपल्या एका मित्राने सांगितलं की बाबा तिकडे जा आणि छानपैकी व्हिडिओ बनवते. एकदम ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीने बांधण बांधतात आणि मासेमारी करतात. तर मंडळी आपण आहे ना अजून एका बांधणावर आलो जिथे खरंच पारंपरिक मासेमारी होते. समोरच पाहू शकताय, पूर्ण एवढी मेहनत केली गावकऱ्याने आणि पाळणे वगैरे लावले, त्याच्यातून मासा उडी मारून त्या पाळण्यात अटकतो. रापण मासेमारी पद्धती बघितली आहेत, पण नदीवरचं बांधण मासेमारी पद्धती पाहायची असेल तर हे बघा, हे पारंपरिक बांधण आहे आणि वर्षानुवर्ष ही बांधण पद्धती किंवा मासेमारी करण्याची पद्धत काही लोकांनी गावगावकऱ्यांनी टिकून ठेवली आहे. त्यापैकी आपल्याला समोरच पाहायला मिळत आहे. हे भलं मोठं बांधण आहे, हे नदीवरचं बांधण आहे. इथे खूप प्रचंड मेहनत लागते. बघा हा इथे आहे ना झोताच्या खाली पाळणा वगैरे लावलाय आणि तिथले पण काही मासे आपल्याला ते मळे मासे उड्या मारतात तिथे, किंवा असं कातळ धरून असतं तिथे मळे मासे असतात जास्त. तिथे खवल्या मोठे मोठे जातात. मगाशी दोन तीन खवले उडी मारले होते. आता जरा पाणी कमी आलं त्याच्यामुळे थोडासा प्रवाहात मासे कमी चढतायत. तर मंडळी बघा पाळणे लावलेत ना, त्याची आता थोडं पाणी कमी कमी होत आहे, त्याची उंची कमी केली जाते आणि मासे ना अक्षरशः उड्डाण करतात, खवल्या असू दे किंवा मळ्या असू दे. मळे आहेत काय हो? होय ना, होय. हे छोटे छोटे पाळणे मळे माशांसाठी लावलेत वाटतं.
ते बघा, ते सारखं नाही.
हो मळे आहेत काय?
तेव्हा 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 दगडीवर चालतात.
कुठे
तेव्हा तिथं एक दोन दुसऱ्या ह्याच्यावर दगडीवर.
चढला मोठा आहे.
ते काय मारते.
हा बघा एवढा मोठा मलय मासा भेटला माझ्या हातापेक्षा जास्त मोठा, जबरदस्त. भाई इकडे पण आपल्याला भेटला. हा बघा मळ मासा. आणि इकडे चाललेली मासेमारी बघा. आता आहेत ना ते दादा आहे ना इन घेऊन आलेत आणि इनीच्या सहाय्याने मासे पकडतात. म्हणजे सगळ्याच प्रकारची मासेमारी इकडे चालली या बांधणावरती. आणि एवढ्या मोठ्या प्रवाहात ते मामा बघा वरून सपोर्ट करतायत. सो हे कोकणातल्या कल्चरमधलं असलेलं बांधण, नदीवरचं बांधण.
बघा त्या दादाने तिथे तीन लावले आणि ते वरतून मासे जे खडकाला चिकटलेले आहेत ते पूर्ण खाली ढकलतील.
बंद कर.
हा, पाणी बंद करतील आणि ते वरती आहेत ना मासे पूर्ण खेचतील.
घेऊन
वरती बघा कोयन पण लावली आहे.
इकडे घेऊन यायचं वरती.
आता इनीमध्ये बघा माहिती पडेल किती मासे मिळालेत ते. नाही एवढे नाही ना, पाण्याचा प्रवाह मोठा वाढला ना. हा, पाणी वाढलं. समोरच बघताय अजून प्रयत्न चालू आहेत इनीने मासे पकडण्याचे आणि पाळणे वगैरे पण लावलेत बघा. भारी. आज आपल्याला कोकणातले ऑथेंटिक मासेमारी फिशिंग स्टाईल बघायला मिळाले. एवढं प्रचंड मोठं बांधण, पाण्याचा प्रवाह बघू शकताय, मधून जर माणूस उभा राहिला तर तो खालीच आला म्हणे समजायचा. अशा कठीण आणि थरारक पद्धतीने मासे पकडण्याचा आहे ना हा प्रकार. तिन्हीत वायशे गावलेत बघा. ती बघा आता कोईन लावलेली ना ती पण काढली आहे आणि त्याच्यातले मासे कलेक्ट केले जातात. कोईन ॲक्च्युली खेकडे पकडण्यासाठी देखील त्याचा वापर होतो आणि मासे पकडण्यासाठी देखील वापर होतो. आणि आपण असंच म्हटलं जेवल्यानंतर घरी म्हटलं परत एकदा येऊया, कारण याच्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आपण आपल्या बांधणावरती गेलो होतो, घरी गेलो, कडवईच्या बांधणावरती मग घरी गेलो आणि तिथून मग फिरत फिरत आता परत एकदा मधल्या रस्त्याने इकडे या बांधणावरती आलोय. तो आपल्याला एक ऑथेंटिक पद्धती या ठिकाणी पाहायला मिळाली, एवढं मात्र खरं. काही मामा आहेत ते पण आलेत, बघूया आता. बरीच मंडळी अजून यायची आहेत म्हणतात. वाटेकरी जे जे बांधण बांधायला असतात ते ते वाट्याला येतात है ना भाई.
हा. आतमध्ये गेलं तुम्ही.
अरे बापरे, ते आतमधून जात आहेत ना, पूर्ण पास झाले बघा. तिथून ते खाली जात आहेत दादा आणि तिथून ते पाण्याच्या आतून चालत चालत गेले ते पलीकडे आणि तिथे देखील पाळणे लावलेत. चला आपण फिरून जाऊया तिकडे, अशी नदी क्रॉस करून आपण त्या ठिकाणी जाऊया तिथे.
मंडळी तिथे जायचं आहे आपल्याला, तर आपण असं फिरून पुलावरून जातोय. तर मंडळी बघा कसं गावाकडचं वातावरण एकदम सुरेख झालंय. आता दुपारी जेवल्याच्या नंतर परत एकदा म्हटलं की जाऊया राजवाडीमध्ये, भडवलकरवाडीमध्ये एक बांधण धरतात असं सांगितलं कोणीतरी, म्हटलं जाऊया तिथे देखील जाऊन आपण बघूया. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही छोट्या छोट्या व्हाळातले किंवा मग छोट्या नदीतले मासेमारी तुम्हाला दाखवली किंवा चढणीचे मासे दाखवले, पण आत्ता ही आहे ना ही भली मोठी नदीचं पात्र आहे जे मुंबई गोवा हायवेच्या नजीक आहे. प्रचंड वेगवेगळ्या नदीचे प्रवाह येऊन या नदीला मिळतात आणि या नदीमध्ये मिळणारे मासे देखील मोठे आहेत, है ना भाई? एक एक खवले असला उडताना बघितलं, पण आपल्याकडे झूम कॅमेरा झूम लेन्स नव्हती, पण आता तिथे वाटणी होईल ना ते देखील आपण बघूया. हा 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 झकास. तर मंडळी या नदीवरच्या भल्या मोठ्या बांधणावरती फायनली मासेमारी झाली आहे. पाण्याचा प्रवाह थोडासा कमी झाला आहे, पाऊस तर प्रचंड पडला होता, पण आता आपण तिकडून फिरून येईपर्यंत पाऊस गायब झाला आहे. पोरं पण तयार आहेत, चला बघूया किती मासे भेटलेत. अरे दादा तू इकडे का?
इकडे मासे घ्यायला विकत.
मासे एवढं मोठ्या बांधात विकतात हे?
हो.
अरे वा, हे भडवलकर वाडीतल्यांचं आहे ना?
हो, बरोबर वाडी.
बरोबर. कसं आहे मंडळी, हे चढणीचे मासे म्हटलं ना की लहान थोरापासून सगळेच मंडळी असे गोळा होतात आणि असे कुठे चढणीचे मासे चढतायत काय, कुठे चढलेत काय, ही खबर सगळ्यांनाच लागते. तर इथे आपले काही मित्र आलेत, इथलेच आहेत, भडवलकर वाडीतलेच ना तुम्ही?
हां.
काय मग वाट्याला आलो का?
होय.
म्हणजे बांधायला होतं ना सगळे?
हा, होतं होतं.
हां, अरे वा जबरदस्त. म्हणजे आता केवढा केवढा वाटा भेटेल, एवढा एवढा तरी भेटेल काय? हां एवढा भेटेल म्हणजे काय, मग त्याची मोचडी बिचडी बनवताव का डायरेक्ट शिजवतो, तलताव?
डायरेक्ट चालतो.
तलताव असं तव्यावर तेल बिल टाकायचं मस्तपैकी, दोन दिवस खायचे, दोन तीन दिवस तरी चाल चांगले पुरतात.
हा.
अंडे असतात ना त्याच्यामध्ये?
हा, अंडी असतात.
अंडे असतात. तुझं नाव काय रे?
ओंकार.
ओंकार. तुझं?
ऋत्विक.
यश.
अरे वा, पोरं एकदम एकदम म्हणतात ना तडफदार आहेत, एकदम लगेच आलेत वाट्याला. बांधायला सगळे होते ना मामा? <laughs> पाऊस पडून गेला, पाण्याचा प्रवाह थोडासा कमी झाला. आणि इकडे बघा मासेमारी करणारे आमच्यासोबत दादा आहेत, इकडे शेकोटी पेटवले झोपडीमध्ये आणि सगळेच गावकरी मंडळी वाट्यासाठी आलेत. मगाशी आपण पुलांना दाखवलंच. आपल्यासोबत दादा, दादा नाव सांगा तुमचं.
अ, नरेंद्र गुरव असं नाव.
दादा किती वर्षापासून हे मासेमारी किंवा बांधण पद्धती तुम्ही करताय?
हे आपले राजवाडी गावचे जी भडवळकर यांची जी भावकी आहे, गावकरांचं घराणं, त्यांच्या घराण्याने जवळपास तीस ते पस्तीस वर्षापासून हे कंटिन्यू बांधून जातात.
बरोबर.
म्हणजे आम्ही लहान होतो पण आमच्या म्हणजे आमच्या आजोबा असल्यापासून त्यांचं हे वैयक्तिक घरभावकीचं बांधण आहे आणि हे बांधण बांधायला खऱ्या अर्थाने एवढी मेहनत आहे की आठ दिवस, आत्ता तर मग सगळे जनरेशन मुंबईत असल्यामुळं गावी कोण नाहीत, हे असे म्हातारे लोक फक्त दहा बारा इथे असतात, पण तेवढ्या लोकांना होत नाही, पॉसिबल नाही.
बरोबर बरोबर.
तरी पण इथल्या या मुलांची, मुंबईतल्या जी यांची मुलं आहेत त्यांची एकजूट आहे. म्हणजे मुंबईतून येतात सॅटर्डे संडेला ते येतात दोन दिवस मदत करायला.
हां हां
आणि मला वाटतं एक पा पाऊस यायच्या आठ दिवस आधी ते सगळे आलेले आणि तीन चार दिवस कंटिन्यू नॉनस्टॉप इथे हे करून आहे ना त्यांनी हे पूर्ण बांधण हे करून पूर्ण केलं.
बरोबर
आणि एन्जॉय करायला आता मुंबईची चाकरमानी येणार संडेला मस्त.
आहे ना, म्हणजे तळलेले मासे डायरेक्ट मिळणार त्यांना.
हो हो, त्यांना आता म्हणजे घरपोच अगदी मिळतात, कारण हे आजी आजोबा त्यांच्या इकडेच आहेत गावी, त्यामुळे कसं त्यांना मासे रेडी मिळतात, तयार करून मिळतात.
अरे वा, रेडी करून तयार करून ठेवतात. बाबा हे मासे चढणीचे मासे गावलेत, फोन करून म्हणजे कळ कळवतात.
आणि यामागची मेहनत खूप असते, कारण ही तुम्ही बघताय जी लाकडं आहे ती जंगलातून तोडून आणायची आणि सहजासहजी आत्ताच्या जनरेशनला ते जमणार नाही.
बरोबर, जमणार नाही. बरोबर.
आणि हे याच्यामध्ये आणि हे जी तुम्ही आता बघताय ना याच्यामध्ये जे मळ्याचे मासे सापडतात ना त्या
परत ते वल्ल पाय कोयनीचं.
हां हां अच्छा, कोईन बोलतात,
कोईन कोईन बोलतात त्याला. हां, आणि जी बांधणाच्या पुढे लावले ते जाळी, पहिले ते जाळी बांबूचे वळायचे पण पाळणा, पण ते आता कसं तेवढं कोण नाही आहे पाळणं वाढणार आहे नाही आहे.
पाळणे म्हणायचे. कुशल कारागीर तेवढे उरलेले नाही आहेत,
हां, त्यामुळे आता कसं रेडीमेड जाळी आणून ती तयार करून हे केली जाते.
पण त्याच्यात गावतात का पण?
त्याच्यामध्ये खवल्या मासा गावतो.
बरोबर. आणि
हां, जास्त पाणी असेल त्यावेळेला खवल्या जम्पिंग करतो, त्यावेळेला तो त्याच्यामध्ये पडतो.
अच्छा,
आणि कोयनीमध्ये मळ्याचा मासा जास्त करून तुम्ही बघालच आपल्याला कोयनीमध्ये चवीचा मासा म्हणजे मळ्याचा मासा.
मळ्याचा मासा. चवी, याच्यात चवीचा मासा कुठला? आणि हा औषधी गुणधर्म असतात त्याच्यात.
त्याच्यामध्ये जी आता जी अंडी तयार असतात ती एकदम आता पोषक असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर.
मग ती खाण्याची जी मजा आहे, म्हणजे शिजवून खाल्यानंतर ती फ्राय करून दुसऱ्या दिवशी जी बा खाण्याची जी मजा आहे ना ती काही वेगळीच आहे.
अच्छा, मसाला पुरल्यानंतर.
म्हणजे कोकणी माणसाशिवाय ती कोण कोणाला ती मजा कळणारच नाही.
अरे वा,
आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं कोकणामध्ये जन्म घ्यायला पाहिजे.
कळणारच नाही.
इथली संस्कृती, इथले हे जे लोकांचे जे परंपरा आहेत ह्या जतन करण्याचं ॲक्च्युली तरुणांनी काम केलं पाहिजे.
अरे वा वा वा,
पण तो आताच्या तरुण हल्ली मुंबईकडे पळतो.
मुंबईला. तरी पण त्यातल्या त्यात तुमच्याकडे जी तुमची भावकी आहे किंवा तुमच्या इकडची मुलं आहेत, तरुण मुलं जी मुंबईतून सुट्टी काढून एकदम मजा मस्तीसाठी चला चला आपल्याला तेवढं काय पॉसिबल म्हाताऱ्यांनी केलं तेवढं होणार नाही, पण ॲटलिस्ट ही परंपरा आहे, हे कल्चर आहे, ही संस्कृती आहे, ती कुठेतरी एक मजा मस्तीच्या माध्यमातून टिकून ठेवण्याचं जे तुमचे तरुण मंडळी करतात ना ते भारीच. खरंच त्यांना कुठे मुंबईत असतील ना, त्यांना जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर भावानो, मळ्या मासे भेटलेत, चढणीचे मासे भेटलेत, गावाला या. हे असे आजी आजोबा म्हातारे यांनी जे काय बांधणं बांधलेली आहेत त्याच्यात गावलेत, ते येऊन खावा आणि मजा घ्यावा.
नक्कीच.
नक्कीच दादा, धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती सांगितलीत.
Thank you, thank you very much.
चला आपण पण जरा थंडगार झालो, याच्यावरती हा शिकूया. हा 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 हेच ती मजा आहे गावाकडची मंडळी, झकास.
त्याला गावठी भाषेत पिरसा बोलतात.
होय, पिरसा पेटवणं.
हां, पिरसा.
बरं, मला अजून एक सांगा, आता पाणी कमी झालंय, परत पाऊस पडला तर तुम्ही इथे थांबता की घरी जातो?
हां, कसं आहे माहिती आहे, पाऊस जर कंटिन्यू पडत राहिला तर मासे कंटिन्यू चढत राहतात, त्यामुळे मग प्रत्येक वेळेला कोयन एक दोन तासाने काढावीच लागते, कारण ते मासे कोयनीच्या मुखाशी जाऊन थांबतात.
बरोबर
मग त्यावेळेला ती काढून परत भरलेली असेल तर ती काढून परत मासे काढायचे, परत लावायचे.
बरोबर
मग घरी जाणं पॉसिबल होत नाही आणि घर लांब असल्यामुळे मग रात्री जेवून यायचं.
बरोबर. हां हां.
लोकांच्या पाळ्या लागतात, जे चार जण घरी गेले ते जेवून आले, मग इथे राहणारे चार जण नंतर जातात.
अच्छा.
आणि मग कोणी दुसरं चोर लोकांनी येऊन मासे घेऊ नये.
बरोबर. अच्छा, मासे चोरतात पण लोक.
कसं आहे का रात्रीच्या वेळेला कसं आहे दुसरं कोण येतं म्हणून इथेच राहतात, बाहेरच्या कोणा हा आहेत हा, त्यामुळं इथं असं हे झोपडी बांधणार मस्त.
<laughs> म्हणजे आयते लोक, आयते म्हणजे आयजीच्या जीवावर बायजी उदार. <laughs>
आणि हा पिरसा म्हणजे याची जी मजा आहे ती काही वेगळीच आहे.
वेगळीच आहे. आणि पोरं जरी असते ना चार पाच अजून तरी आहेत गावात, पण अजून पोरं असले तर मजा आणि गोडवा भारी असतो.
हो हो नक्की नक्की नक्की.
चला धन्यवाद दादा, तुम्ही मासे पकडले तर जरा दाखवाल काय?
हो नक्कीच ना, बघू शकता.
बापरे, जवळ जवळ आहे बघा, अर्धी गोणी मासे पकडलेत. ते मळे आहेत ना सगळे?
हो मळ्याचे आणि ते खवल्याचे मासे. खवल्याचे पण दाखव.
बापरे, खवल्या बघा केवढा मोठा आहे. बापरे, नदीतला खवल्या. हे बघा, खवले मासे एकदम ना उड्डाण करून त्या पाळण्यात पडतात. जबरदस्त. हा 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 हा, भारीच. आणि हे असं गावाकडचं मस्तपैकी बघा, झोपडीमध्ये ना रात्री मजा येत असेल, गंमत गमती जमती होतात काय?
हो नक्कीच ना.
<laughs> कधीतरी येऊ आम्ही गप्पा मारायला.
हो नक्की.
चला, आजचा दिवस आहे ना काहीतरी स्पेशल झाला आणि असं आपल्या कल्चरमध्ये असलेलं बांधण हे पाहायला मिळालं. जुन्या जाणत्या माणसांकडून या बांधणाविषयी आपल्याला माहिती मिळाली. आता तिचा मासा पकडण्यासाठी ही कोयन आहे, इकडे कोयन आहे, हा पाळणा आहे. सो मंडळी बघा, इकडे वाटे घातले जात आहेत. ज्यांनी ज्यांनी बांधणामध्ये जे जे कोणी मंडळी होते ते दादा आता बघा अनुभवी माणसाकडे वाट वाटप असता, म्हणजे मापात कधी <laughs> हे कमी जास्त नाही झालं पाहिजे. सो असे अनुभवी माणसं लागतात वाटायला, गावाकडचे असे कोण ना कोणतरी माणूस असतोच.
हे यांना पाहिजे, यांना विकत पाहिजे. फडकली.
हा बघा
मला एवढा अंदाज समजला असेल.
मंडळी बघा, हे काका आहेत ना ते आपल्याला आता माशाचा एक वाटा देत आहेत, पण घरी जाऊन मस्तपैकी शिजवणार आहोत. झकास. चला आपण या बांधणावरती तरी मगाशी भर प्रचंड पाऊस होता, पाणी होतं आणि आता आहे ना बघा ऊन पडलंय. म्हणजे वातावरणाचे खेळ काय असतील ना ते सांगू शकत नाहीत, पण हे जे बांधण आहे ना खरंच खूप एकदम चांगल्या पद्धतीने बांधलं गेलेलं आहे. हा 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 मासे अडकलेत हा पाळण्यामध्ये, म्हणजे खवले असे उडी मारून जातात ना. आपल्याकडे झूम कॅमेरा नाही तर तुम्हाला दाखवलं असता. हे बघा, दिसत नाही ना, गेला रे आयुष्यपती बघा उड्या मारतात. आता एवढ्या जवळ जावं लागेल आपल्याला.
सो मंडळी, आपण तिथून परत एकदा मगाशी होतो त्या ठिकाणावरती आलो. समोरच दिसत असतील तुम्हाला मासे बघा, त्या जाळीमध्ये मासे अडकलेत. हे खवले मासे आता पूर्ण म्हणतात ना उड्डाण करून त्या पाण्यामध्ये जात आहेत. सो बघताना मजा वाटते. आमचा भाई स्पेशली बघण्यासाठी थांबलाय. भाई भारी वाटतं ना? हा, पाऊस गेला तरी बघा मासे काय चढायचे थांबत नाहीत. तो बघा, तो बघा पडला. बघूया एखादा आपल्याला कॅच करता येतो का उड्डाण करतानाचा. ओ दिसला असेल मंडळी तुम्हाला.
वर लय गेला. आज बघतोय शेताकडे. झालं कुठे?
ते शूटिंग घेतो तर त्यांना कळतं काय? आ बघा, आ बघा, आ बघा, आ बघा, ऐट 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 ऐट. कातळावर आला होता त्या.